नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Aapli Yojana या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर राज्य सरकारकडून आलेली आहे. राज्य सरकारने आता नवीन शासन निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे आता पुढील पाच वर्ष पूर्णपणे शेतकऱ्यांचे वीज बिल माफ होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा जी आरसुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारचा जी आर आहे. तर मित्रांनो, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर प्रकाशित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, इथे बघा, राज्यातील विविध वर्गातील ग्राहकांना शासनाच्या धोरणानुसार विद्युत वितरण कंपनीला वीज दरात सवलत देण्यात येते व त्याची प्रतिपूर्ती शासनाकडून वितरण कंपनीस केली जाते. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत संदर्भीय शासन निर्णय क्रमांक तीन अन्वये राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या कृषी पंप ग्राहकांना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत वीज मोफत देण्यात येणार असून त्याच्यासाठी प्रतिवर्षी लागणारा निधी अनुदान स्वरूपात महावितरण कंपनीस अदा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना तसेच कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलत देण्याकरिता या ठिकाणी ही निधी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पूर्वनी मागणीप्रमाणे आता ही निधी प्रत्यक्षात किती देण्यात आलेली आहे, एकूण निधीपैकी किती मंजूर निधी राज्य शासनाकडून महावितरण कंपनीकडे देण्यात आली आहे, तर ते तुम्ही इथे बघू शकता. तर मित्रांनो, शासन निर्णय बघा, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलतीसाठी सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता मूळ अर्थसंकल्पित दिलेल्या पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी रकमेपैकी एकोणीसशे एकोणसत्तर कोटी रक्कम महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीस यांना समायोजनाने वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, एकूण निधी पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी आहे आणि त्यापैकी एकोणीसशे एकोणसत्तर कोटी ही निधी महावितरण कंपनीस देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे वीज वापरत आहेत ते आता यापुढे मोफत तुम्हाला भेटणार आहे आणि पूर्णपणे वीज बिल देखील तुमचं शून्य येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.